माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा, भरभराटीचा आणि स्वामीमय जावं हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. नवरात्र उत्सवाला सुरुवात झालेली आहे. नवरात्र उत्सवाचा आज दुसरा दिवस आहे. दुसऱ्या दिवशी आपण ब्रह्मचारिणी देवीची पूजा मनोभावे करतो आणि त्यांना साखरेचा नैवेद्य अर्पण करतो. आता ब्रह्मचारिणी देवीचा मंत्र काय आहे तो मी आज तुम्हाला सांगणार आहे आणि नंतर त्यांची कथा देखील ऐकवणार आहे. तर चला बघूया मग मंत्र. दधाना करपद्म माभ्य मक्षमाला कमंडलू देवी प्रसिद्धतु मयी ब्रह्मचारिणी नमोस्तुते. हा ब्रह्मचारिणी देवीचा मंत्र आहे. आता आपण पुढे या देवीची छोटीशी कथा ऐकणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनेलवरती नवीन आला असाल पहिल्यांदा तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असणारे बेल आयकॉन क्लिक करा, ज्यामुळे मी माझ्या चॅनेलवरती जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला मग वेळ न घालवता आज आपण आपल्या या कथेला, या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. ब्रह्मचारिणी देवी ही नवरात्राच्या दुसऱ्या दिवशी पूजली जाणारी देवी आहे. तिचं रूप अत्यंत साधं आणि तपस्वी आहे, कारण ती संयम, साधना आणि तपश्चर्याचं प्रतीक आहे. ब्रह्मचारिणी देवीची पूजा केल्याने भक्तांना धैर्य, संयम आणि जीवनात साधनेचं महत्त्व कळतं. ब्रह्मचारिणी देवीचं स्वरूप अत्यंत तेजस्वी आणि शांतिपूर्व आहे. तिच्या चेहऱ्यावरती तपस्ये तेज झळकतं. तिचं शरीर चैतन्यमय असून तपस्वी आणि संयमशीलतेचं प्रतीक आहे. देवीचे दोन हात आहेत, ज्यात ती दोन प्रमुख वस्त्र धारण करते. देवीच्या उजव्या हातात अक्षमाला जपमाळ असते. ही जपमाळ साधकांना अखंड ध्यानधारणेचं प्रतीक दाखवते. साधकांसाठी ही माळ ध्यानाच्या आणि साधनेच्या महत्त्वाचं प्रतीक आहे. देवीच्या डाव्या हातात कमंडलू जलपात्र आहे. कमंडलू हे तपस्वी जीवनाचं प्रतीक आहे, कारण तपस्वी साधकांच्या जीवनात जल म्हणजेच पाण्याचं विशेष महत्त्व आहे. साधक ध्यानात असताना केवळ थोडं पाणी घेऊन तपश्चर्या करतात, ते जल या कमंडलूमध्ये असतं. ब्रह्मचारिणी देवी साधे आणि पवित्र वेशभूषा धारण करते. ती तपस्वी असल्यामुळे तिचं वस्त्र अत्यंत साधं आणि सौम्य असतं. तिच्या वेशभूषेतून तिच्या संयमी आणि तपस्वी स्वरूपाचा अनुभव आपल्याला येतो. तिचं वस्त्र पांढऱ्या आणि भगव्या रंगाचं असू शकतं, जे शुद्धतेचं आणि साधनेचं प्रतीक आहे. देवीच्या चेहऱ्यावर शांतता आणि तपस्येचे ते तेज झळकतं. ती नेहमी ध्यानस्थ स्थितीत असते. तिच्या चेहऱ्यावरून भक्तांना शांती आणि एकाग्रतेचा अनुभव येतो.
तिचं मुख अत्यंत सौम्य आणि प्रसन्न असतं, ज्यामुळे भक्तांना मानसिक शांती प्राप्त होते. देवीची मूर्ती सामान्यतः ध्यानमग्न अवस्थेत दिसते. ती तपस्वी असल्यामुळे सतत ध्यानात गुंतलेली असते. तिचं तप आणि संयम या तिच्या मूर्तीतून स्पष्टपणे दिसतं. ब्रह्मचारिणी देवीचा संपूर्ण वावर अत्यंत साधा आणि शुद्ध आहे. तिचं तपस्वी जीवन साधकांसाठी आदर्श मानलं जातं, कारण तिने कठोर तप करून शिवाला पती म्हणून प्राप्त केलं होतं. देवी ब्रह्मचारिणी संयम, शांती, धैर्य आणि साधकेचं प्रतीक आहे. तिच्या पूजेमुळे भक्तांना शांती, ज्ञान आणि जीवनातील प्रत्येक कठीण प्रसंगात धैर्य प्राप्त होतं. ती आध्यात्मिक मार्गावर चालणाऱ्या प्रत्येकासाठी प्रेरणादायी आहे, कारण तिच्या साधनेमुळेच तिला महादेव मिळाले होते. पूर्वजन्मात हिमालयाची कन्या म्हणून जन्म घेतला. त्यावेळी नारद मुनींनी तिला भगवान शंकर पती म्हणून मिळावे यासाठी कठोर तपस्या करायला सांगितलं होतं. या तपस्येमुळे या देवीला तपश्चर्यानी किंवा ब्रह्मचारिणी असे म्हणतात. 1000 वर्षापर्यंत तिने फळं खाऊन तपश्चर्या केली. उपवास काळात तिला ऊन आणि पावसाचा भयानक त्रास सहन करावा लागला. या तपश्चर्यानंतर 3000 वर्षापर्यंत केवळ जमिनीवर यानंतर सुकलेले बेलपत्र खाऊन तिने दिवस काढले. काही काळानंतर सुकलेले बेलपत्र देखील खायचं सोडून दिलं. त्यामुळे तिला अर्पणा हे नाव पडले. अनेक वर्ष कठोर तपश्चर्या केल्यामुळे तिचे शरीर न झाले होते. तिची ही अवस्था पाहून तिची आई मेना खूप दुःखी झाली होती. तिने तिला या ठिकाण कठीण तपश्चर्येपासून मुक्त करण्यासाठी उमा अगं नको गं नको अशी हाक दिली होती. तेव्हापासून देवी ब्रह्मचारीच्या पूर्वजन्माचे उमा हे एक नाव पडले. तपस्या पाहून त्रिलोकात हाहाकार उडला. सर्व देवी देवता तिच्या तपस्यांनी प्रशंसा करू लागले. शेवटी ब्रह्मदेवाने तिला आकाशवाणीद्वारे संबोधित करून सांगितले की हे देवी, आजपर्यंत इतकी कठोर तपश्चर्या कोणीही केली नाही. तुझ्या तपस्यांनी सगळीकडे प्रशंसा होत आहे. तुझी मनोकामना लवकरच पूर्ण होईल. भगवान शंकर तुला पतिरूपात प्राप्त होतील. तू तपस्या सोडून लवकर घरी जा. लवकर तुझे पती तुला घ्यायला येतील, असा वर त्यांनी दिला. ब्रह्मचारिणी भक्तांना अनंत फळ देणारी आहे. तिची उपासना केल्याने मनुष्याच्या वैराग्य आणि संयमात वाढ होते. देवीच्या कृपेने मानवाला सर्वत्र विजय आणि आनंद प्राप्त होतो. तर आज या आपण व्हिडिओमध्ये नवरात्रीच्या घटस्थापनेच्या दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी देवीची पूजा केली जाते, त्यांची छोटीशी इकडे कथा पाहिली. तर आजच्या दिवशी ब्रह्मचारिणी देवीची मनोभावे पूजा अर्चा आराधना केल्यानंतर आणि देवीला साखरेचा नैवेद्य दाखवून त्यांच्या मनोभावे पूजा करून आपल्या ज्या काही इच्छा आहेत त्या देवीला सांगितल्यानंतर त्या नक्कीच पूर्ण होतात. चला तर मग आजच्या या व्हिडिओमधली माहिती तुम्हाला थोडी जरी हेल्पफुल वाटली असेल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. बाजूला असणारे बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनेलवरती येणारे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्कीच पोचतील. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच संपवते. उद्या अशा छानशा व्हिडिओबरोबर आणि माहितीबरोबर पुन्हा भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.